शाहूवाडी तालुक्यात जंगली प्राण्यांचा उपद्रव वाढलाय. शेती पिकांचं जंगली प्राणी मोठ्या प्रमाणात नुकसान करतायत. या पार्श्वभूमीवर आक्रोश शेतकरी आंदोलनाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि वनमंत्री गणेश नाईक यांना निवेदन दिलंय. शाहूवाडी तालुक्यातील वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. सह्याद्रीच्या डोंगर रांगांमध्ये वसलेल्या शाहूवाडी तालुक्यात गवे, रानडुक्कर, बिबट्या, तरस यांसारख्या जंगली प्राण्यांचा वावर आहे. गवे आणि डुकरांकडून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलं जात आहे. हातातोंडाशी आलेली पिकं उद्ध्वस्त होत असल्यानं शेतकरी अक्षरशः मेटाकुटीला आलेत. पोटच्या पोरासारखं जपलेल्या पिकांचं जंगली प्राण्यांकडून नुकसान केलं जात आहे. त्यामुळे वर्षभराच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न शेतकऱ्यांना भेडसावतोय. महसूल आणि वन विभागातील अधिकारी शेतकऱ्यांच्या समस्यांकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. त्यामुळे आता महसूल आणि वनमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालावं, जंगली प्राण्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी आक्रोश शेतकरी आंदोलनाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी केली आहे. मागणीचं निवेदन वनमंत्री गणेश नाईक आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना देण्यात आलंय.